हा, आणि परत पळताना गवतामध्ये टाकीतात. बारकाली पोरं खोटं बोलतील का? गावातल्या अख्ख्या महिला जमा करून आणल्यात.
इथून आम्ही
हा, कुठून घेतली?
त्या घरातून घेतली.
कोणाच्या बापच्या कोण? आणि मग?
मग दुसरा कोण देतो आता इथं?
मग आम्ही तुला काय बोलतो का?
आम्ही दारूचा धंदा करतो.
मग कोणचे?
हा, माझे मला.
कोणचे?
माझे मला.
मग तुला बंद करायची आहे का नाही करायचा?
नाही करायचा.
का नाही करायचा?
नाही करायचा.
का? कारण काय त्याला?
नाही करायचं मला. तुम्हाला काय करायचं मला करा जा. नाही करा, मी बंद करणार नाही.
हा?
हा, नाही नाही. तुमच्या नवऱ्याला आम्ही तिथे येतो का बोलवायला?
अरे पण तुम्ही ठेवलीच नाही तर.
आणि तुमचं ते धंदा बंद करा, चला. ते धंदा बंद करा, मी करतो बंद. हा, तुम्ही एवढं काय बोलता?
नाही नाही, आता मला काय आमचा नवरा
माझे थांबा. आम्ही 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
जा, बाकीच्या घरामध्ये किती आहे बघा, जा, चला.
2 मिनिटं.
घरामध्ये किती आहे बघा.
आम्हाला घरामध्ये खायला तुम्ही आणून द्या.
अरे काम करा ना, तुम्हाला काम करायचं.
काम करायला इथं आम्हाला भाकरी तर पाहिजे टायमाला.
काम केलं तर भाकरी भेटेल.
नाही, तुम्हाला हातपाय नाही का काम करायला? हातपाय नाही?
काही घरातला माल द्या ना बघा काही.
आम्ही करतो, आम्ही करतो.
हा.
चला घरात, चला, चला घरामध्ये.
चला घरात.
चला सगळं चला. एवढी काय तू काय बाबासाहेब पोशी नाही एवढी झाली.
अरे मला बोल, काय बोलायचं, चल नाही तर कान फोडायला धरून.
ए, कोणाला कानपट?
कोण? तुला.
मला कानपट बरं.
तुला. कान पडा बरं म्हणजे?
कानपट बरं.
तू बोलतो कोणाला?
आता झाली याच्यावर जाऊ नको तू.
का बरं जाऊ नको?
हा.
का बरं नको जाऊ?
चल ये, चल.
बघा बाकीच्या.
ये चला, ये चला घरामध्ये, ये चला घरामध्ये.
बघा.
अख्खी बाया घरामध्ये चला. दारू जर तुम्हाला दिसली ना तर मग मी पण तुम्हाला आहे ना, मग मी काय करायचं करतो.
बालचिम कुठून घेऊन गेला?
कोण?
नाही, तू खरं बोल, बालचिम कुठून?
मी खरं बोलतो. मी पियत होतो ना, त्याच्यातून त्याला दिली. नाही बाई. हा हा ना हा हा.
एक काम कर, तुला धंदा करायची आहे ना, तुला भांडा कोण नाही आला, तुला करायचे ना, तू बाहेर जा. हे आमचं म्हणणं आहे.
मी बाई तुम्हाला तुला खोटं नाही बोलत.
तू बाहेर जा.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, माझी तर बात ऐका. तुम्ही कुठेही गवसा, कुठंही गवसा, पण मी धंदा बंद करणार.
दिसली का?
पोलीस नाही काय घेणं नाही, तू बाहेर धंदा कर आणि तिकडे जा. फक्त गावात
मला घरामध्ये कोण भाकरी करून देणार आहे सांगा बरं एवढं.
अरे काम धंदा केला तर.
मी कामाला जाईन, मी कामाला जाईन, कामाला जाईन, पण भाकरी करून द्यायला कोण देणार आहे मला? मी 4 वाजता जाईन.
देतील.
हा.
का तुम्ही काय नाही होत, डायरेक्ट.
देतातच ना या बाया, कोणी पण देताच ना काय.
हा ना, कोण नाही देत, कोण नाही देत, कोण नाही देत.
तुला रुबाब नको, तू बोलू नको जास्त.
मी बोलतच नाही ना बाई.
तुला काम काय चांगलं का तर तुला खायला आपला भाकर करा कोणी.
मी काय म्हणतो?
तरी निघून आला.
हा हा.
जरा बायानो, ही पिशवी न्या कॅमेरा समोर, ही पिशवी न्या एक.
आणि इकडे इकडे आण.
सगळ्यांनी खाली.
बाटली वता खाली मोकळी करून, हातात नका धरू.
बघा दारू, बघा दारू, दारू बघा.
ए बाई, भरपाई करून द्यायला लागेल तुम्हाला. हा, सांगतो तुम्हाला. जा, हा, जा. हा, हा, जा.
बघा दारू.
बरोबर घाण काढली असती. काय करायचं बरं, सांगा बरं. मला धंदा बंद करायचा नाही.
का नाही करायचं?
नाही बंद नाही करायचं. नाही नाही, माझ्या पोरा लेकरांना नातवंडाला इथं सांभाळाल का तुम्ही?
तुला धंदा नाही ना बंद करायचा, तू बाहेर जा ना, बाहेर कर फक्त, गावात नको.
मला तुम्ही काही बोला, काही बोला मला. बाई थांबतो. 2 रुपये जर
इकडं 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 बघ, इकडं इथं कुपनात बिपणात असेल.
2 रुपये तू म्हणतोय मान्य आहे मला.
बघा दारू कशी पिते.
आणि उद्या जर मी याला गेला तर कोण येणार आहे? कोण येणार आहे सांग. आणि ऐक, एखादी एका बायची समजा घरामध्ये नवरा पिऊन आला, जिना ती काढली, समजा त्या बायना कमी जास्त काय केला तर कोण येणार आहे? दारू कुठं पेला?
हा.
त्याच्यामुळे नवरा बोलला म्हणून बायना असा केला, मग कोण काय येणार आहे? तुझ्याकडे येणार ना.
ना, माझ्याकडे मी म्हणतो ना तसं.
त्या बायचा तळतळ तुला चांगला लागल का सांग बरं?
नाही.
आणि मग?
नाही, पण मी म्हणतो ना बाई.
करायची आहे का नाही याच्यावर सांगा तुम्ही.
हा, मला कुठे कंप्लेंट, मला कुठं न्यायचं तिकडे न्या.
तुम्ही काय सांगत आहे, तू ऐक.
हा हा हा, बोल बोल ना, तू बोल ना.
कुठं न्यायचं, आणि समजा एवढ्या बाया यांचा नवरा पेटत घरामध्ये बोलत यात, उद्या एखादीचा तळतळा पिया लेकला लागला ह्या पोरा लेकराली, मग काय होणार आहे त्याचा?
पण तुमच्या नवऱ्याला आम्ही घरामध्ये येतो का बोलवायला?
बोलवायला येते, मग एक काम करा, ते तेवढ्या गडी गोळा करा आणि इथं ठेवा तुम्ही.
आज जा ना तुम्ही, आज जा, आज जा डायरेक्ट, डायरेक्ट आज जा.
तुम्हाला नाही ना बंद करायची, ते आमचा नवरा इथंच तुम्ही सांभाळा मग.
मी व्हिडिओ काढतो डायरेक्ट आपण.
जमल? मान्य आहे का तुला?
काय?
आमचा नवरा तुम्ही सांभाळा इथं, मान्य आहे?
मग इथं मग आमच्या घरामध्ये या बाया या, नाही तर भाकर करून द्या.
आमचा काय फुटलाय भाकरी करायला? काय घेणं देणं आहे?
हा, मग असं बोलूच नका ना तुम्ही.
काय गरज आहे आम्हाला भाकरी घालायची?
हा? आम्ही जातो ना कामाला 4 वाजता, डबा करून आम्हाला द्या आणि आमची पोरं सांभाळा बस.
काय गरज आहे?
तुम्ही जर दारू नाही आणली तर लोक कशाला येतील?
तुला धंदा करायचा आहे ना, तू बाहेर कर. तुला करायची आहे ना धंदा, फक्त
तसं नाही बोलत मी. हा, हे बोलू तसं नाही बोलत मी. मला जरी जरी तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये नेला तर मी ही एवढी पोरं लेकरं हे बघा.
बाहेर कर तू. तू बाहेर कर, आम्ही म्हणते नाही तुला.
मी काय धंदा बंद करणार नाही. तुम्ही एवढं
तुला करायची आहे ना, तू बाहेर कर ना मग, गावाच्या बाहेर कर तू धंदा. असं आम्ही म्हणतोय.
कोणी आला तरी चालेल.
चला. कोण कोण काय अधिकार आहे? कशा तुम्ही इथं?
कशा आलात? चला घरी, तुमच्या घरी जाऊ, निघा. काय कशाला तुम्ही आलं तर?
अरे बाटली होती तिने दारूने, दारूची बाटली होती तिने.
निघा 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 निघा.
हा?
आम्हाला काय म्हणायचे, तुला धंदाच करायचे ना, तू बाहेर कर गावाच्या, एवढंच म्हणणं आहे आमचं.
मी कुठे, मी तुमच्या गावात आहे?
कुठं?
कुठे गावात आहे तुमच्या?
गावाच्या बाहेर आहे. गावाच्या बाहेर आहे का?
कुठे आहे?
कुठं म्हणजे? गावातच आहे.
चला तुम्ही निघा घरी, तुम्ही निघा.
गावाच्या बाहेर घरी जायला आलो.
मग काय तुम्ही? नाही बंद कर, तुम्हाला काय करायचं करा, जावा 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 जावा. नाही करत.
नाही करणार ना, बंद करणार नाही दारूचा धंदा. पोलीस जरी हवालदार आला की मॅडम आली तरी चालत. हे बघा, इथून गाडी आली माझी.
आम्हाला खायला द्या, नाही तर मग आम्हाला काहीतरी जरूर असलं तुम्ही द्या. तुम्ही एवढे मिटिंग भरून येता ना, मग द्या ना थोडी एक एक गुंठ अशी मला, नाही का? म्हणजे एक एक अशी गुंठ अशी मला एक द्या.
हा हा
करणार.
जागा द्या तुम्ही सगळं करून.
गावाचा रहिवासी
तुम्ही जा, नाही कंप्लेंट द्या, ते पोलीस जावा तुम्ही. हा, जा.
2 मिनिटं. हे पोरी, तू गप, गप.
मी पण अब कसं कोण धंदा बंद करतो ते पण बघतो, जावा.
नाही जायचं आम्हाला.
हा?
तुम्हाला नाही बोलत, तुम्हाला नाही बोलत तुम्ही.
बसा, इथं बसा. माझ्या बाबाचं काय जाणार आहे?
तो जाऊ दे.
माझ्या बाबाचं काय जाणार आहे इथं?
तो बोलू दे तिकडे.
हा? बसा ना,
बोलू दे ना. बोलू दे तो.
दारू तुम्ही इथं नाही ठेवा.
बोलू दे. माझ्याकडे ऐका, माझ्याकडे ऐका. हा, असं पण मला काय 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 करायचे हे माझी नातवंड.
अरे मान्य
अरे आमची नाही का नातवंड, आमची पोरं नाही का? काम करून पोट भरा.
खातंय ते बघत नाही तुम्हाला.
हा?
खातंय ना ते कोण तो तुम्हाला बघत नाही, सगळं डोळा दिसतोय तुमचं.
काय काय बघवत नाही रे तुला?
हा, खाते नाही तर.
काय बघवत नाही आम्हाला?
शांत घे, शांत घे.
काय बघवत नाही आम्हाला? काय करीतोय का? आमच्यासाठी करतोय का तू?
माझं तर ऐका ना, माझं तर ऐका ना. मी काय म्हणतो, हा, तुम्हाला आहे ना, आता तुम्ही घरी सगळ्या सगळ्या पुरी आहेत का नाही? मला काय
आमचा भाऊ पण दारू प्यायला येतात, आमचा चुलता काका येतात, हा, आमचा दीर दारू प्यायला येतात. सगळे
हा ना, हो हो हो. तोंडात वतायला काय मी? हा.
तुम्ही जर आणली तर आणली नाही तर कशाला येतील ते दारू प्यायला?
त्या तोंडात वततोय का आम्ही असं?
तुम्ही कशाला घेऊन येतात मग?
हा? आमचं आम्ही बघू ना, आम्हाला प्यावं लागते. आता पिऊन आहे मी.
तुम्ही बाहेर करा ना धंदा, बाहेर करा ना.
बाहेर करा म्हणजे कुठे बाहेर करायचं?
पुरी, तू माझा पण ऐकच नाही.
बाहेर दिसायचं आता, वर जायचं का वर? थोडं वर जायचं, वर जायचं वर.
जायचं लांब पण करायचे लांब.
हा, द्या ना रस्ता करून जातो आम्ही वर.
आमच्या गावात नका दारूचा.
हा?
मी तुम्हाला
आम्हाला प्यायला लागते म्हणजे आम्हाला आणायला लागते.
तुमच्या पुरतीच तुम्ही आणायची
मग त्यांच्या आईच्या पुढची, मग त्यांच्या आईच्या भोसडा, त्यांच्या कोण कशाला ते माझ्याकडं? त्यांच्या आईच्या गाडीवर
घेतलं घेतलं घेतलं.
तुम्ही शिकवा त्यांना. तुम्हाला
2 मिनिटं. कोण बोलाय ना?
तुम्ही तिथं सांगायचा, तुम्ही सांगायचं तिथं कुंभावून टाका तिथं. इकडे येऊ द्यायचं नाही.
हा बस तिथे टाकायचा असा हे टाकायचा
इकडं जर येऊन दिले नाही ना, काहीच होणार नाही. तुम्ही आणली नाही तर काहीच होणार
मी बोलवतच नाही, त्यांच्या घरी जातोय का? त्यांच्या घरी जातोय का?
माझं काय आहे?
घरी जातोय का त्यांच्या?
इकडे
हा? त्यांच्या आम्ही घरी जातोय का?
मोबाईल बरं तो याची 5% दारू राहिली.
बायकांना घेऊन धावतो याची लायकी का?
वही वही बघितली ना तुम्ही?
तुझे 48. ए, गपरे. सकाळी त्याला घेऊन यायचं, दोघं या दोघांना.
पण साहेबांनी कबुली देऊ
अहो, जातो मी.
येऊ दे, येते.
जातो मी उद्या, जातो मी, जातो बाबा, जातो.
हे बघ, ऐक. काय म्हणतो, ऐक.
बोला आता सगळी.
तुम्हाला प्यायला कोण तुम्हाला बोलत नाही, पण तुम्ही विकायचे नाही, विकला सुट्टी नाही.
ऐकून घ्या. तुम्ही आम्हाला अटक करा, काय पण करा. बरं तो. अरे काय तुम्हाला मला रोजची 2 रुपये लागणार बरं का?
आपण मी आहे बाप तुझा.
जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर तुम्ही माझ्याजवळ नाही का, मी तुमच्या चौकीला बसून
लायसन्स जाऊन पिना तिकडे, मग तुला कोण नको म्हणतो?
लायसन्स साहेब, आम्ही तेवढी किंमत पाहिजे ना. अवकात आहे का तेवढी?
अवकात नाही म्हणलं मग ते काय दुसऱ्याला विचार
साहेब, मला आलो सर.
चालतंय, चल सकाळी या.
परत येऊ.